नागपूर अकोला राष्ट्रीय महामार्गावर सकाळच्या दरम्यान भीषण अपघात घडलेला आहे शिवशाही बस पलटल्याची घटना समोर आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपण दाखल झालो आहेत अमरावती मार्गावर असलेल्या शिवशाही बस पलटल्याचे आपण थेट दृश्य बघत आहात हा मार्ग आहे नागपूर ते अकोला मार्गावरील राष्ट्रीय महामार्गावरील रिलायन्स पेट्रोल पंपच्या अगदी बाजूलाच असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर ही भीषण घटना घडली माहिती समोर आली आहे की आ, एक गाय समोर आल्याने अचानक संतुलन याच शिवशाही चालकाचे बिघडले आणि शिवशाही भरधाव वेगाने दोन पलट्या घेऊन रस्त्याच्या कडेला पडली आणि याच भीषण अपघातात एक प्रवासी दगावल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे भीषण अपघात आणि अठ्ठावीस प्रवासी घेऊन अकोल्याच्या दिशेने जाणारी शिवशाही बसचा मोठा अपघात झालाय आणि ही दृष्टी बघू शकतात अनेक प्रवाशांचे साहित्य बॅग चप्पलांचा सुद्धा सळा या ठिकाणी बघत आहात अपघात मात्र भीषण आहेत अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे अनेक जखमींना नागरिक आणि तात्काळ मदत पोहोचून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलंय पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवून आला आहे आणि डीसीपी शिंदे डीसीपी सागर पाटील सुद्धा दाखल झालेले आहेत आणि मोठी भीषण घटना असताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धाव घेतलेला आहेत नांदगाव पेठच्या अगदी बाजूलाच असलेला हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने नांदगाव पेठच्या परिसरातील अनेक नागरिकांनी धाव घेतलेला आहे ओडिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे आता काहीच वेळामध्ये ट्रेनच्या साहाय्याने शिवशाही बस या अर्थी पलटली होती ती आता पूर्ण सरळ करण्यात आलेली आहेत भरधा वेगाने असताना हीच शिवशाही समोर एक गाय समोर आली आळवी आली आणि याच आळवी आल्यानंतर चालकाचे संतुलन बिघडले आणि थेट सकाळच्या दरम्यान ही शिवशाही बस रस्त्यावर कोळमडली अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती येत आहेत एक प्रवाशांचा मृत्यू सुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहे आता पोलिसांनी पंचनामा सुरुवात केलेला आहे नागरिकांचा मोठा जमाव झालेला आहे आणि पोलीस खरोखरच सर्वांना आता तात्काळ सुविधा पोहोचवण्याकरिता तत्पर झालेल्या आहेत डीसीपी सागर पाटील सह नागरपेठ पोलीस निरीक्षक सह संपूर्ण पोलीस कर्मचारी या, या यंत्रणा ठिकाणी पोहोचलेले आहेत आता पुण्या या ठिकाणी या जखमीमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात घटना ही वाढण्याची शक्यता आहे आणि जखमीमध्ये सगळ्या वाढणार का ही सुद्धा आता मोठी शक्यता भीती निर्माण झालेली आहेत पुढे आता जिल्हा समान रुग्णालयामधून मा सुद्धा माहिती समोर येणार आहेत या घटनेमध्ये आणखी किती प्रवासी जखमी झालेले आहेत कॅमेरामॅन रोहित खळे सोबत मी अजय शृंगारे पाठ्रा सिडी न्यूज अमरावती